चौतीसशे चार फॉर्म झाले बीड जिल्ह्यात. आता हे आथरायचं कुठं? पोटरे माझ्या दारात यायचं नाही, तेच आपल्या कवाडाला चिटकून. मतदान कुठे आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आमच्याकडे येऊ नको, आपल्या मोटरसायकलला सुद्धा चिट- चिटकायचं नाही. खानदानी मराठ्यांचं पोरग आहे, मराठ्याशी गद्दारीच करणार. माय बापा, मी चुकीचं बोलतो, माझ्या जातीकडून बोलतो मी, मग मी मरायलाही भेट नाही. आज माझ्या शरीरात काय नाही राहिलं, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीरानं मला साथ द्यावं एवढीच माझी इच्छा.
नाही, आपण जाऊ हरकत नाही. नाही, पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही या ठिकाणी आलो चर्चा करूनच बुवा समोर जायचं की नाही या संदर्भात आलो.
हो मग मग तुम्ही चर्चा करायला, चर्चा कोणासोबत करायची?
ऐकून घ्या एक मिनिट. कोणाला? आमचा बूथ प्रमुख आहे.
तुमचा बूथ प्रमुख आहे, मराठा मराठा आहे ती, आमचा माणूस आहे.
हो. हो ना, त्यांना सांगितलं ना ना ऐकून घ्या ना.
हा, थांबा, तुमचा थांबा थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, तुम्ही एक मिनिट थांबा. हो योगेश भाऊ, योगेश भाऊ, योगेश भाऊ थांबा. साहेब, तुमचा बूथ प्रमुख आहे, पण तुमचा बूथ प्रमुख होण्याच्या अगोदर पहिला मराठा समाजाचा माणूस आहे.
पण त्याला सांगितलं ना, आहे ना, त्याला सांगितलं ना
योगेश भाऊ एक मिनिट, एक तुम्ही बसा, बोलायलो मी, बोलायलो ना, बोलायलो ना, दोन मिनिटं ऐक साहेब, एक मिनिट.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. अरे ऐकून तर घे भाऊ, ऐकून घ्या ना तुम्ही एक मिनिट ऐकून घ्या.
तुमचा बूथ प्रमुख हे नंतर राहिला, पहिला समाजाचा आहे, पण याचं काम होतं आमच्या पुण्या गावात फोन करायचं.
अरे ऐकून घ्या ना, अरे त्याला सांगितलं ना, ऐकून तर घे ना तू.
हा
थांब थांब, ए थांब एक मिनिट थांब. एक एक गोष्ट लक्षात घ्या,
सांगा ना तुम्ही जा साहेब.
हा
मी जेव्हा त्याला विचारलं तर त्यांना हे काय सांगितलं त्यांना,
हा, समाजात आहो म्हणे. समाजात आहो म्हणलं की नाही मी?
मग यायचं यायचं काम आहे ना.
अरे एक मिनिट थांब ना तू.
हा
मी जेव्हा त्यांना विचारलं, त्यांना बोललो, तर त्यांनी हे सांगितलं, साहेब असा असा विषय आहे, त्याच्यामुळं आपण गावात जाऊ नये. म्हणलं ओके.
मैं तुम्हाला त्या दिवशी एका दिवशी
ऐकून घ्या एक मिनिट, थांब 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 थांबा,
वाद होत नाही, निघून गेले बदल जाऊ द्या ना. वाद होत नाही काय होत
बोलून घ्या ना तुम्ही एक मिनिट थांबा. ज्या ज्याला बोललो त्याला त्याला इथं येऊन त्याला फक्त एक मिनिट झाला, त्याला बोललो, त्याने सांगितलं साहेब असा असा विषय आहे, आपण गावात जाऊ नये. म्हणलं ओके बाबा, मान सन्मान आहे.
मग हे तुम्ही फुलसांगीला बसून आहे की उमरखेडच्या बस स्टँडला बसून आहे, तुम्ही प्रवेश बंदी असताना एवढं बॅनर तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित आहे गाव बंद झाला आणि तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही त्या वरोडी मार्ग गेले, तुम्हाला तिथून लोकांना वापस पाठवलं, बरोबर आहे.
हो हा हा
तुम्हाला माहित आहे पुण्याचा ग्रामपंचायत ठराव तुमचा पीए तुम्हाला सगळे लोक दाखवत होते, तुम्हाला पंचायत समिती मार्फत या गावात प्रवेश बंदी आहे.
हो हो
आमच्या गावात त्या दिवशी हेमंत पाटील आलता, स्वतः मला फोन आला, मी त्याच्या गाडीजवळ गेलो नाही, एवढ्या लोकांना विचारा बसच्या दुकानाला गेलो का त्याच्या गाडीजवळ, फोन आला तरी गेलो नाही.
हो. अहो पण पण एक गोष्ट लक्षात ठेवा ना, आम्ही आम्ही इथं पोटात आलो, आम्ही त्यांना त्यांना फक्त
हो, त्याला ते प्रवेश बंदीचं पाहिल्यानंतर ते गेले, हेमंत पाटील वापस गेला.
एक एक गोष्ट एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही
हे कुठं झाला रस्त्याने चाली बसून आहे तिथे
तुम्ही
कुठं बरोबर, आम्हाला आरक्षण भेटेपर्यंत तुम्ही आमच्या गावात येणार, तुम्हाला विनंती आहे आमच्यावाली.
गावाच्या बाहेर आहो.
अरे पण मी त्याला ते विचारलं ना भाऊ, मी त्याला तो
हो, तुम्ही तुम्ही चुकीचा शब्द वापरला काय? बूथ बूथ प्रमुख आहे तुमचा, बूथ प्रमुख आहे
हा हो मी सांगालो ना, सांगालो, चुकीचे शब्द नाही वापरला
मी सांगितलं द्यायला,
काय?
मी. तो शब्द परत पुन्हा वापरतो, तो माझा बूथ प्रमुख आहे, त्यांना विचारलं.
मग पहिले आमच्या समाजाचा आहे ते.
ऐकून घ्या ना, आहे ना, मला मला माहित आहे ना,
मीच म्हणलो द्यायला, गावात प्रवेश बंदी आहे म्हणलो.
हा,
म्हणूनच मी त्यांना विचारलं, समाजाचा आहे म्हणूनच मी
मग त्यातून विचारायचं होतं अगोदर, बाबा मी यायला बूथ प्रमुखाला तुमच्या तालुका प्रमुख तुमच्या सोबत होता गाडीमध्ये, त्याला विचारायचं आपल्याला तालुका प्रमुखाला माहिती राहते गावची.
नाही नाही म्हणूनच म्हणूनच त्यांना विचारलं. हा असं विनाकारण चुकीचा अर्थ काढू नका.
हो, नाही, चुकीचा अर्थाचा संबंध आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा,
तुम्ही आमच्या समाजासाठी काय बोललेच नाही ना कुठं. अर्थ खोटं बोलले, खोटं बोलले तुम्ही, टक्केवारी
कोण म्हणले हो? माहिती घ्या ना जरा.
अहो साहेब, तुम्ही मराठा आरक्षणाच्या वेळेस ऐन टायमाला भाऊजी भाऊजी मराठा आरक्षणाच्या इकडे हे यायला त्यानं बॅनर छापले की बाकीच्या कास्टवाल्याला पोराला ते टॅब फ्री, इंटरनेट फ्री, मराठ्याचं नावच नाही त्याच्यात.
शिवाय खोटं बोलले, तुम्ही खोटं बोलले, सांगा ना मला. यायला लावली आहे ना, जाऊ नका म्हणून यायला त्या दिवशी मराठ्याचं नाव होतं का? होतं का?
ते काढून आमचं
त्या होते का?
मराठ्याच्या नावाचं नावच नाही त्याच्यात.
होतं का तिथं त्या दिवशी?
अरे ते नाहीच ना रे त्याच्याकरता.
काय साहेब, तुमचा कॉम्प्लेट आमच्या हातात होता तेव्हा तुम्हाला फोन केला तेव्हा.
अरे अरे ती योजना जी आहे ना, ती योजना.
तुम्हाला योजना केलती का तुम्ही? एवढं हे हे आरक्षण एवढं बरं, तुम्हाला एवढं आरक्षण माहित आहे, तुम्ही बरं तरी गावात
तुम्हाला तुम्ही निघून जावे आमच्या.
मंडळी, हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहिलेत. एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय की Manoj Jarange पाटील हे मराठा समाजाला संबोधित करतायत. Manoj Jarange पाटील हे सरकारवरती प्रचंड रोष व्यक्त करतायत. त्याचबरोबर Manoj Jarange पाटील यांनी पुढची रणनीती देखील अप्रत्यक्षरित्या मराठा समाजाला सांगून टाकली आहे. एकट्या बीड जिल्ह्यातून चौतीसशे फॉर्म्स हे लोकसभेसाठी भरले जाणार, मग बॅलेट पेपरवर घेणार का डांबरीवर आथरणार वगैरे अशा पद्धतीचं हे वाक्य Manoj Jarange पाटील यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकलेले आहेत. निश्चितच या सगळ्या प्रकारात आता मराठा समाज हा प्रचंड भावनिक झालेला आहे. आरक्षणाचा मुद्दा हा राज्यभर पेटतो आहे. असंख्य मोठं आंदोलन Manoj Jarange पाटील यांनी मागच्या सहा महिन्यात उभं केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता एक नवीन शक्कल लढवण्यात आलेली आहे. गावबंदी, आधी गावबंदीसारख्या गोष्टी घडल्या, गावामध्ये वेशीवरती बॅनर्स लावण्यात आले, परंतु त्याला काही न्यायालयीन प्रक्रिया आहे किंवा त्या गोष्टी न्यायप्रविष्ट होऊ शकतात किंवा तिथे संविधानिक काही अधिकारांची पायमल्ली होऊ शकते. हे सगळं लक्षात आल्यानंतर आता आमच्या घराच्या कवाडावर, दारावर आम्ही लिहून टाकणार की पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही. आता हा वैयक्तिक प्रश्न आहे. जेव्हा घर हे एका व्यक्तीचं आहे, ते व्यक्ती त्या दरवाजावर लिहू शकतो, ते वैयक्तिक आहे, तिथे आता कदाचित रोकटोक होणार नाही. म्हणून आता गावबंदी नाही तर आता कवाडावरतीच लिहून ठेवायचं आहे की पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य आता Manoj Jarange पाटील यांनी केलं आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा फटका आता नेत्यांना पडतो आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे लोकसभा निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत की येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकांची तारखा ह्या जाहीर होणार आहेत आणि या तारखांच्या दरम्यान आता नेत्यांच्या या आपल्या मतदारसंघामध्ये बांधणी करण्यासाठी किंवा कार्यकर्ते जोडण्यासाठी, त्याचबरोबर बूथ कमिट्या समथिंग या सगळ्या निवडणूक प्रक्रियेचा भाग पूर्ण करण्यासाठी गावांमध्ये जाणं, तालुक्याला जाणं, शहरात जाणं, त्या पर्टिक्युलर एखाद्या कसब्यात जाणं हे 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 साहजिक आहे. परंतु आता इथे कोंडी केली जाते. निश्चितच मराठा समाजाच्या वतीने ज्या पद्धतीनं कवाडावर दरवाजावरती जे लिहून ठेवण्यात येत आहे की पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत कोणीच पुढारी नाही, अशा पद्धतीचं जे समीकरण आता तयार झालं आहे त्यामुळे निश्चितच असंख्य नेत्यांना या गोष्टींचा फटका बसतोय. त्यातच आपण हे वेगळे वेगळे व्हिडिओ बघतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत असेल की पुढाऱ्यांना आता कशा पद्धतीने मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. गावामध्ये आल्यानंतर घोषणाबाजी त्यांच्या विरोधात होती आणि काही व्हिडिओज हे आता एका पाठोपाठ एक यायला लागलेले आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर निश्चितच मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे. पुढाऱ्यांना आता तो जाब विचारतोय की तुम्ही आतापर्यंत आमच्यासाठी काय केलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तो कमेंट करून अवश्य कळवा. आवडत असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.